जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास नववा सारशोधन नाम. श्रीराम समर्थ. गुप्त आहे उदंड धन, काय जाणती सेवक जन, तयास आहे ते ज्ञान बाह्यातकाराचे. गुप्त ठेविले उदंड अर्थ, आणि प्रकट दिसती पदार्थ, शहाणे ते शोधी स्वार्थ अंतरी असे. तैसे दृश्य हे माईक, पाहत असती सकळ लोक, परिजयास ठाऊका विवेक, ते तदनंतर जाणती. द्रव्य ठेवून जळ सोडिले, लोक म्हणती सरोवर भरले, तयाचे अभ्यंतर कळले समर्थ जनासी. तैसे ज्ञाते ते समर्थ, तेही ओळखिला परमार्थ, इतर ते करीती स्वार्थ दृश्य पदार्थाचा. काबाडी वाहती काबाड, श्रेष्ठ भोगिती रत्ने जाड, हे जयाचे तयास गोड कर्मयोगे. एक काष्ट स्वार्थ करीती, एक शुभा एक वाटीती, तैसे नव्हेत की नृपती सार भोगते. जयास आहे विचार, ते सुखासनी झाले स्वार, इतर जवळील भार वाहतची मेले. एक दिव्यान्ने भक्षिती, एक विष्ठा सावरीती, आपण वर्तल्याचा घेती साभिमान. सार सेविजे श्रेष्ठी, असार घेईजे वृथा पृष्ठी, सारा असाराची गोष्टी सज्ञान जाणती. गुप्त परिस चिंतामणी, प्रगट खडे काचमणी, गुप्त हेमरत्न खानी, प्रगट पाषाण मृत्तिका. आव्हा शंख आव्हा वेल, गुप्त वनस्पती अमोल, एरंड धोत्रे बहुसाल प्रकट सिंपी. कोठे दिसेना कल्प तरू, उदंड सेराचा विस्तारू, पाहता नाही मळयागरू, बोरी बाबळा उदंडी. कामधेनू जाणीजे इंद्रे, सृष्टीत उदंड खिल्लारे, महद्भाग्य भोगजे नृपवरे, इतर कर्मानुसार. नाना व्यापार करीती जन, अवघेची म्हणती सकांचन, परंतु कुबेराचे महिमान कोणासीची नये. तैसा ज्ञानी योगेश्वर, गुप्तार्थ लाभाचा ईश्वर, इतर ते पोटाचे किंकर, नाना मते धुंडिती. तस्मात सार ते दिसेना, आणि असार ते दिसे जना, सारासार विवंचना साधू जाणती. इतरांस हे काय सांगणे, खरे खोटे कोण जाणे, साधू संतांचिये खुने साधू संत जाणती. दिसेना जे गुप्तधन, तयासी करणे लागे अंजन, गुप्त परमात्मा सज्जन संगती शोधावा.
रायाचे सन्निध होता सहजची लाभे श्रीमंतता, तैसा हा सत्संग धरिता सद्वस्तू लाभे. सद्वस्तूस लाभे सद्वस्तू, अव्याव्यस्तास अव्याव्यस्तू, पाहता प्रशस्तास प्रशस्तू विचार लाभे. म्हणून हे दृश्य जात अवघेची आहे अशाश्वत, परमात्मा अच्युत अनंत तो या या दृश्या वेगळा, दृश्या वेगळा दृश्या अंतरी, सर्वात्मा तो सचराचरी, विचार पाहता अंतरी निश्चय बाणे. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचारेची होय. हे प्रचितीचे बोलणे, विवेके प्रचित पाहणे, प्रचित पाहे ते शहाणे अन्यथा नव्हे. सप्रचित आणि अनुमान, उधार आणि रोकडे धन, मानसपूजा प्रत्यक्ष दर्शन यास महदांतर. पुढे जन्मांतरी होणार हा तो अवघाच उधार, तैसा नव्हे सारासार तात्काळ लाभे. तत्काळची लाभ होतो, प्राणी संसारी सुटतो, संशय अवघाची तुटतो जन्ममरणाचा. याची जन्मे येणेची काळे, संसारी होईजे निराळे, मोक्ष पाविजे निश्चळे स्वरूपाकारे. ये गोष्टीस करी अनुमान, तो सिद्धची पावेल पतन, मिथ्या वदे त्यास आन उपासनेची. हे यदार्थची आहे बोलणे, विवेके शीघ्रची मुक्त होणे, असोनी काहीच नसणे जनामध्ये. देवपद आहे निर्गुण, देवपदी अनन्यपण, हाची अर्थ पाहता पूर्ण समाधान बाणे. देहीच विदेह होणे, करून काहीच न करणे, जीवन मुक्तांची लक्षणे जीवनमुक्त जाणे. एरवी हे खरे न वाटे, अनुमानेची संदेह वाटे, संदेहाचे मूळ तुटे सद्गुरु वचने. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सारशोधन नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.